पण गंमत अशी की नरेंद्र मोदी कोणाला काहीतरी फालतू अवॉर्ड मिळाला तरी त्याला अभिनंदन करतात, ममदानीचं अभिनंदन त्यांनी केलेलं नाही.
बरोबर. कौतुक करतात. हो.
खरं म्हणजे न्यूयॉर्कचा मेयर is like a आणि इंडियन ओरिजिनचा आणि एखाद्या ह्याचा मुख्यमंत्री एखाद्या ह्याचा देशाचा राज्यकर्ता महत्त्वाचा जेवढा असतो तेवढी ते मोठी पोस्ट आहे.
इथं हो, Indian origin कोणीतरी इमिग्रंट आहे. हा, खरंय.
पण मोदींनी, भारतीय जनता पक्षाने, आर एस एसनी कोणीही त्यांचं साधं स्वागत पण केलेलं नाही आहे.
हम्म.
आता एका बाजूने तर मोहन भागवत म्हणतात की आम्ही हिंदू मुस्लिम एकच आहोत,
हम्म.
मग आता तुमचा ममदानीला का तुमचं स्वागत का नाही करत?
इकडं नेहरूंचा उद्धार रोज आपण कशा पद्धतीने होत असतो ते बघत असतो.
करतायतच, पाहतोच हो.
त्या पार्श्वभूमीवरती ममदानींना नेहरूंचा अशा स्टेजला उल्लेख करणं.
आणि त्यामुळे भारतातले जे नेहरू विरोधक आहेत, मुख्यतः संघवाले, त्यांनी जो नेहरू विरोधी प्रचार गेले चौदा वर्ष चालवलेला आहे, त्यांना अरे बापरे, हे जगभर अजून नेहरूंना स्थान आहे हे ममदानीने दाखवून दिले.
हम्म. हम्म.
इतकंच काय, अलीकडे मोदी गेले होते आफ्रिकेला, त्या आफ्रिकेला एका कॉन्फरन्समध्ये तिथल्या आफ्रिकेतल्या कुठच्या तरी राष्ट्राध्यक्षांनी म्हटलं, आम्ही जो भारत ओळखतो तो नेहरूंचा भारत आहे.
हम्म.
मोदींची पंचायत झाली त्यांच्यासमोर, कारण ते तिथे बदनाम करत असतात.
हम्म.
काल सुद्धा त्यांनी काश्मीरला मोदी नेहरू जबाबदार आहेत म्हणून कालचंच भाषण आहे.
हो हो हो, बरोबर. हो.
आता हे जे काही नेहरू विरोधाचं विद्वेषाचं वातावरण इथे आहे त्याला केवढा मोठा तडा दिला ममदानींच्या एका भाषणाने. आणि म्हणून भारतातले नेहरू विरोधक गप्प आहेत, त्यांना ममदानींचं भारतीय माणूस म्हणून अभिनंदन सुद्धा करायचं नाही आहे.
हम्म. सन्नाटा आहे.
इतक्या त्यां इतका द्वेष त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे.